महाराष्ट्र राज्य शासनामार्फत म्हणजे जिल्हा परिषदेच्या योजनेअंतर्गत महिलांना मोफत पिठाची गिरणी योजना, या योजनेअंतर्गत महिलांना मोफत पिठाची गिरणी देण्यात येते. चला तर मग जाणून घेऊया या संदर्भातील अटी शर्ती, तसेच अर्ज कसा आणि कुठं करायचा, तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्र काय काय लागतील आणि पात्रतेचे निकष काय असतील, हे संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. पण त्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य तसेच केंद्र शासनाच्या मार्फत नेहमीच शेतकऱ्यांच्या, आबालवृद्धांच्या तसेच महिलांच्या व सर्वसामान्य नागरिकांच्या हिताच्या योजना वेळोवेळी अंमलात आणत असतात. तसेच आता महाराष्ट्र राज्य शासनामार्फत महिलांना मोफत पिठाची गिरणी मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो, महिलांना 100% अनुदानावरती मोफत पिठाची गिरणी मिळणार आहे. या योजनेमुळे ज्या महिला बेरोजगार आहेत तथा ज्या महिला फक्त घरकाम करत आहेत अशा महिलांना या योजनेअंतर्गत रोजगार उपलब्ध होणार आहे. राज्य शासन नेहमी तरुणांच्या असतील किंवा ज्येष्ठ नागरिकांच्या असतील तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या असतील अशा सर्व लोकांच्या हिताच्या योजना अंमलात आणते आणि या सर्व योजनांमधून शेतकऱ्यांचा, सर्वसामान्य नागरिकांचा आर्थिक स्थिती सुधारावी व तसेच ते शेतकरी व सर्वसामान्य नागरिक समृद्ध व्हावा हेच या सर्व योजनांमागचं राज्य शासनाचं उद्दिष्ट असतं. आणि आता याच पार्श्वभूमीवरती महिला देखील समृद्ध व्हाव्यात या उद्देशानं मोफत पिठाची गिरणी योजना 2024 ही योजना राज्य शासनानं जिल्हा परिषद अंतर्गत सुरू केली आहे. महिलांसाठी मोफत पिठाची गिरणी ही योजना शासनाकडून 100% अनुदानावर राबवण्यात येत आहे. या योजनेचा लाभ फक्त महिलांना मिळणार आहे. ही योजना खास करून ग्रामीण भागातील गरीब व गरजू महिलांसाठी राबवली जात आहे, जेणेकरून खेड्यातील महिलांना चांगला रोजगार उपलब्ध होईल व महिलांना घरी बसून चांगले उत्पन्न घेता येईल. आणि ज्या महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्यांना या योजनेच्या माध्यमातून लाभ त्यांची आर्थिक परिस्थिती सक्षम करणे तसेच सुधारणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. कारण की पिठाची गिरणीपासून उत्पन्न चांगलं मिळतं आणि हा व्यवसाय महिला सहज करू शकतात. आता मोफत पिठाच्या गिरणीसाठी पात्रता काय आहे, तर अर्जदार महिलेच्या कुटुंबातील उत्पन्न हे 1,20,000 रुपयांपेक्षा कमी असायला पाहिजे, तरच त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येईल. आणि हे उत्पन्न 1,20,000, वार्षिक उत्पन्न तिचं 1,20,000 पाहिजे. अर्जदार महिलेचं वय हे 18 ते 60 वर्षादरम्यान असायला पाहिजे. तसेच अर्जदार महिलेच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीमध्ये नसायला पाहिजे. एका कुटुंबातून एकाच महिलेला या योजनेचा फायदा घेता येईल, जेणेकरून असंख्य महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. या योजनेसाठी कागदपत्र काय लागणार आहे, तर अर्जदाराचे ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड आणि पॅन कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, कौटुंबिक उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, पासपोर्ट आकाराचे फोटो, प्रतिज्ञापत्र, मोबाईल क्रमांक आणि इलेक्ट्रिकचं बिल लागेल. मोफत पिठाच्या गिरणीसाठी दुकानदाराचे कोटेशनसुद्धा तुम्हाला लागणार आहे. मोफत पिठाची गिरणी या योजनेसाठी हा अर्ज तुम्हाला तुमच्या जवळच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये करायचा आहे. तुमच्याजवळ जर ग्रामपंचायत कार्यालय नसेल तर तुमच्या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद या ठिकाणी असलेल्या महिला व बाल विकास विभागामध्ये जाऊन या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता किंवा ऑनलाईनसुद्धा अर्ज याचे उपलब्ध आहेत. दोन्ही प्रकारे तुम्ही याचे अर्ज भरू शकता.